अमरावती जिल्ह्यातल्या पथरोड या ठिकाणी जे महादेव संस्थान आहे, संस्थांचं काय पाहावं लागते बा, त्या ठिकाणच्या संस्थांचा अरे काही ना काही काही ना काही काही ना काही चर्चा चालूच असते ना. तर एका चोट्ट्यानं कार्यक्रम साधला म्हटलं त्या ठिकाणी पाहिजे मग पेटी दिसते, काचाचीच पेटी. आता संस्थानवाल्यांना जो काचाचीच पेटी ठेवली ना उघडी, पण तुम्हाला यात नोटा दिसत असतील. पण हा बाजिंदा चोर एवढा जबरदस्त खतरनाक म्हणला गेल, या चोरानं त्यातल्या फक्त दोनशेच्या आणि पाचशेच्याच नोटा पळवल्याच्यानं लय मोठी खळबळ झाली आहे. बरं त्या पेटीत म्हणजे लय पैसे होते. आता पेटीतले पैसे काय अंदाज येते हो, पण लोकांना असं वाटते की बा ह्या पेटीत तर पैसे दिसून आले, पण चोऱ्यानं चोरी कशी केली असेल. पण त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात दोनशेच्या आणि पाचशेच्या नोटा होत्या. त्या चोट्ट्यानं कार्यक्रम काय साधला. या ठिकाणचं मंदिर मस्त आहे, म्हणजे यावर्षीपासून तर या मंदिराची तर अजूनच चांगल्या पद्धतीनं रुबाबदारी चालू आहे. श्रावण महिन्यात जबरदस्त जबरदस्त कार्यक्रम होते. पण या कार्यकर्त्यानं राजीव असा कार्यक्रम साधला की त्यातल्या फक्त दोनशेच्या आणि पाचशेच्याच नोटा लांबवल्याच्यानं मोठी खळबळ होऊन बसली. ह्या पेटी दिसते, या पेटीत सध्या तुम्हाला पन्नास शंभरच्या नोटा तशाच पळत दिसत असतील. पण त्यानं असा कार्यक्रम घेतला की पेटी फोडली त्यातली आणि त्यातल्या मोठ्या मोठ्या नोटा घेऊन तो चोट्टा किनी पोबारा झाला. विशेष म्हणजे त्याला काय वाटलं आपल्याला कोण पाहते काय पाहते, पण ज्याला कोणी पाहत नाही त्याला वरचा कोणतरी पाहत असते. तर त्या ठिकाणी म्हटलं एक C C T V camera होता, म्हणजे वरचाच वर लावलेला C C T V camera होता. आणि त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात त्या गळ्याच्या चेहऱ्याचं पूर्ण दर्शन झालं असून आता पथरोड पोलीस स्टेशनले त्याच्याबद्दल गुन्हा दाखल केला. हा C C T V footage आहे आणि या सी सी टी व्ही फुटेजात की नाही त्याचं पूर्णच्या पूर्ण दिसतेच कार्यकर्ता, त्यामध्ये पेटी दिसून राहिली. आता हळूवारपणे येते आणि तितक्याच टायमात त्याचा दुसरा दोस्त की नाही सी सी टी व्ही बंद करते. पण आता लवकरच याचा शोध पथरोड पोलीस स्टेशन घेईन इतकं मात्र नक्की.